नमस्कार. नागराज हा मुद्दाम प्रतिमाला त्रास देण्यासाठी कचऱ्याची आग लावतो आणि म्हणतो, मी होळी लावली होळी, या होळीमध्ये सर्वजण जळून खाक होणार. आता ती आग बघून प्रतिमाला त्रास होतो. प्रतिमाने आग बघितली की तिला त्रास होतो हे ह्याला माहीत असतं, म्हणून तो मुद्दाम करतो. आणि तिला पूर्वीचे दिवस आठवतात आणि ती जोरात ओरडते आणि खालती चक्कर येऊन पडते. आता जोरात ओरडल्यामुळे रविराज इथे येतो आणि म्हणतो, प्रतिमा काय झालं तुला? तेव्हा लगेच नागराज म्हणतो, बघ ना दादा, मी इथे कचरा जाळला आणि वहिनीला त्रास झाला. तेव्हा लगेच रविराज प्रतिमाला आत घेऊन येतो आणि झोपवतो. प्रतिमा ही बेशुद्ध असते. आता सुमनला टेन्शन आलेलं असतं, वहिनीला काय झालं. आता रविराजसुद्धा टेन्शनमध्ये असतो, प्रतिमा उठ ना, प्रतिमा उठ ना. पण प्रतिमा काही उठायला तयार नसते. प्रतिमा सायली सायली असं करत असते. तेव्हा सुमन म्हणतो, भाऊजी आता रात्र झाली आहे, एवढ्या रात्री आपण सायलीला कसं बोलवायचं इथे, सायली येईल का? तेव्हा रविराज म्हणतो, मला फोन तर करावं लागेल आणि सायलीला यावं लागेल. आणि रविराज अर्जुनला फोन करतो आणि म्हणतो, अर्जुन सायली कुठे आहे? झोपली नाही ना, दे जरा तिच्याजवळ. अर्जुन म्हणतो, काय झालं सिनियर? आता घडलेला प्रकार रविराज हा अर्जुनला सांगतो. अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन लगेच सायलीजवळ फोन देतो आणि सायलीला सुद्धा मोठा ते ऐकून धक्काच बसतो. सायली म्हणते, रविराज काका आलेच, आलोच आम्ही लगेच, नका तुम्ही काळजी करू. आणि अर्जुन आणि सायली लगेच इकडे प्रतिमाकडे येतात. सायली ही प्रतिमाजवळ बसते आणि तिचा हात हातात घेते आणि म्हणते, प्रतिमा आत्या उठा, उठा प्रतिमा आत्या, मी आली आहे, तुमची सायली आली आहे, प्लीज प्रतिमा आत्या उठा. आता सायलीचा आवाज ऐकून प्रतिमा हळूहळू शुद्धीवर येते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बिझनेस एक्सपो असतो, त्यामुळे महिपत, साक्षी सर्वजण आलेले असतात. आता प्रताप आणि कल्पनासुद्धा तयार होऊन तिथे आलेले असतात. इकडे नागराजला वाटत असतं आता अर्जुन सायली जाणार नाहीत, कारण प्रतिमाला बरं नाही आहे. तरीसुद्धा अर्जुन आणि सायली हे एक्सपोमध्ये पोचतात, कारण महिपतने इथे आपल्या बाबांना काही त्रास देऊ नये म्हणून दोघंही तिथे येतात. आता महिपत प्रताप आणि कल्पनाला बघून समोर येतो आणि म्हणतो, welcome welcome सुभेदार साहेब, छोटे सुभेदार आले नाहीत वाटतं. आणि तो हात पुढे करतो. तेव्हा प्रताप त्याच्याकडे रागाने बघतो आणि हात पुढे करत नाही. अर्जुन येऊन हात मिळवतो महिपतशी आणि म्हणतो, हां welcome, आलेत ना छोटे सुभेदार साहेब पण आले आहेत. आता अर्जुन सायलीला तिथे बघून साक्षी आणि महिपतला धक्काच बसतो. महिपत म्हणतो, नागराज तर म्हणाला होता हे दोघं येणार नाहीत, मग हे दोघं आले कसे काय? मला या महिपतची चांगलीच जरा जिरवायची होती, लायकी काढायची होती, पण नाही, हे शेवटी दोघं आलेच इथे. तेव्हा महिपत म्हणतो, वा छोटे पण सुभेदार आले का, आम्हाला वाटलं नाही येणार. अर्जुन म्हणतो, का नाही येणार? आमच्या घराकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्यांना सर सरळ करण्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी येतोच जातोच. तेव्हा महिपत म्हणतो, हो हो गेलंच पाहिजे, बरोबर आहे, पण तुमचं तसं इथे काम नाही आहे काही. तेव्हा महिपतला राग येतो. महिपत म्हणतो, त्याचं तुला काय करायचं आहे? तू आला आहेस ना, मग तू गप्प बस. माझा मुलगा इथे का आला आहे, कशासाठी आला आहे या चौकशा तू करू नकोस. मी एक बिझनेसमॅन आहे आणि माझा मुलगा त्या अधिकाराने इथे आला आहे. त्यामुळे माझ्या मुलाला आणि माझ्या घरच्यांना बोलण्याचा तुला काही अधिकार नाही आहे. जास्त तू हुशारक्या करू नकोस महिपत. तू किती मोठा बिझनेसमॅन आहेस ना हे मला चांगलं माहीत आहे. तुझे सगळे काळे धंदेसुद्धा मला माहीत आहे. त्यामुळे ना तू बंद तोंड बंद ठेवशील ना तर बरं होईल. आता सगळ्यांसमोर महिपतला प्रताप असं म्हणतात, सगळीजण बघत राहतात. आता एक्सपोमध्ये महिपतचे चांगलेच प्रतापने बारा वाजवले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.